ज्या पक्षाचा एक आमदार नाही तो, शरद पवारांसाठी संजय राऊत यांची जोरदार बॅटिंग. अडीच वर्ष तुम्ही शिवसेनेतल्या एका गद्दाराला मुख्यमंत्री केलं, पण शिवसेनेबरोबर पंचवीस वर्ष युती असताना शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यास नकार दिला. त्याच्यामुळे फडणवीस खोटं बोलत आहेत. मी त्या चर्चेच्या प्रक्रियेमध्ये होतो, हे चर्चाच करायला तयार नव्हते. मुख्यमंत्रीपदावर कोणतीच चर्चा होणार नाही हे वारंवार सांगितलं जात होतं, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मविआच्या काळात शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदावर दावा केला होता. उद्धव ठाकरेंना पाच वर्ष मुख्यमंत्रीपद कसं द्यायचं असं शरद पवार म्हणाल्याचा गौप्यस्फोट devendrafadnavis यांनी केला आहे. त्यावर आमच्या पक्षातले गौप्यस्फोट फडणवीस कसे काय करू शकतात, त्यांच्या पक्षातले आम्ही केले तर त्यांना पक्षबंद करावा लागेल असं पवारांनी काय ठरवलेलं काय नाही हे माझ्या इतकं कोणाला माहीत नाही, कारण सुरुवातीच्या प्रक्रियेसाठी चर्चेसाठी उद्धव ठाकरेंच्या वतीनं मीच होतो. उगाच देवेंद्र फडणवीसांनी नाक खुपसू नये असं संजय राऊत यांनी म्हटलंय. devendrafadnavis यांना काही माहीत नाही. सरकार बनतंय, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत आहेत हे कळल्यानंतर त्यांना धक्का बसला. त्यांना म्हटलं शिवसेना काय करणार, आपल्या पायाशी येणार, पण असं झालं नाही. राजकारण आम्हालाही येतं, शिवसेनेला मुख्यमंत्रीपद नाकारून आमचा अपमान केलात असं संजय राऊत यांनी म्हटलंय. सरकार आणि मुख्यमंत्रीपद पाच वर्ष टिकवायचं ही राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि आमची कमिटमेंट होती. मागच्या दोन अडीच वर्षांपासून फडणवीसांना खोटं बोलण्याचा रोग झालाय असं हल्लाबोल संजय राऊत यांनी केलाय.
नेता म्हणून असा उल्लेख rajthackeray यांनी केला.
अरे सोडून द्या हो.
प्रधानमंत्री.
कोणी बोलायचं शरद पवारांवर? कोणी बोलायचं? हा, तालुक्याचा नेता, गावचा नेता, हा, तुमच्या नरेंद्र मोदींना जाऊन विचारा शरद पवार काय आहेत ते, जे तुमचे नेते आहेत सध्याचे, हा, त्यांना जाऊन जरा विचारा की पवार साहेब काय आहेत. अमित शहाना विचारा पवार साहेब काय आहेत, आणि मग तुम्ही या पवार साहेब तालुक्याचे, गावचे, बरं का, गल्लीचे नेते आहेत काय, याच्यावर तुम्ही बोला. कोणाही कोणत्या विषयावर काय बोलावं, काही भान राहिलं पाहिजे ना. तालुक्याचे नेते, ज्या पक्षाचा एक आमदार नाही तो पवार साहेबांना म्हणतो. हे जो माणूस या महाराष्ट्राचं, देशाचं पन्नास साठ वर्ष नेतृत्व करतो आहे, त्याला तुमच्याच नरेंद्र मोदींनी पद्मविभूषण किताब दिला, ज्यांना आम्ही राजकारणातले भीष्म पितामह मानतो, त्यांना तुम्ही राजकारणामध्ये शून्य कर्तृत्व असलेले लोक अशा प्रकारे बोलत असतील तर हे महाराष्ट्रासाठी चांगलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.